या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून.
ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
येवला तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करून घरफोडीच्या गुन्ह्यातील चार आरोपींना ताब्यात घेतला असून त्यांच्या ताब्यातील दहा तोळे सोनं व दोन मोटरसायकल तथा घरफोडीचं साहित्य जप्त करण्यात आलं आहे. येवला तालुक्यातील निमगाव मढ, अंदरसूल, सायगाव, भारम आदी परिसरामध्ये भुरट्या चोऱ्यांमध्ये वाढ झाली होती. घरफोडीच्याही अनेक घटना घडल्या होत्या. येवला तालुक्यातील या चोरीच्या तपासाचा शोध घेण्याचे आदेश पोलीस प्रमुखांनी दिले. त्यानुसार नाशिक ग्रामीण पोलिसांनी सुरू केलेल्या तपास मोहिमेदरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील एकूण चार अट्टल चोरट्यांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्या ताब्यातील दहा तोळे सोने, दोन मोटरसायकल व घरफोडीसाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले आहे. दरम्यान इतर तीन आरोपी हे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मनमाड पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बहिर, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पवार, पोलीस हवालदार भरत कांदळकर, पोलीस हवालदार राजेंद्र बिन्नर, राजेंद्र पाटील, पोलीस नाईक सचिन वैरागर, स पोलीस शिपाई गणेश बागुल, योगेश मोरे, गणेश सोनवणे, पंकज शिंदे, संतोष जाधव, सागर बनकर, दीपक जगताप, श्याम पोटे, महिला पोलीस शिपाई ललिता ढाकणे, सुनीता महाजन, वंदना वाघ यांच्यासह तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलबिले यांनी ही कारवाई केली आहे.
नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक टीम फॉर्म केली होती. येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्याचे सहकारी यांनी जवळपास तेरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये दहा तोळे सोने आहे, दोन मोटरसायकली आहे. आरोपी चार अटक करण्यात आलेले आहेत. त्यांचा चार दिवस पी सी आर घेण्यात आलेला आहे. आरोपी हे अट्टल घरफोडी करणारे आहेत. त्यांच्याकडे असलेले घरफोडीचे जे साहित्य आहे, कानस, कटवणी, ॲडजस्ट पाना हे सर्व हस्तगत करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतले दहा गुन्हे, निफाड तालु निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तीन गुन्हे आणि वैजापूर पोलीस ठाणे संभाजीनगर जिल्हा इकडचा एक गुन्हा, असे चौदा गुन्हे ओपन झालेले आहेत. उर्वरित तीन आरोपी जे आहेत ते अजून अटक करायचे आहेत. ते आरोपी अटक झाल्यानंतर अजून बाकीचा मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत होईल. अत्यंत चांगली कामगिरी, धाडसी कामगिरी या टीमने पार पाडलेली आहे. या टीममध्ये Mandlik P I taluka police station, P S I Harshvardhan Bahir, P S I Pawar, Bharat Kandalkar, Havaldar Binnar, Rajendra Patil, Sachin Vairagar, Ganesh Bagul, Yogesh More, Ganesh Sonawane, Pankaj Shinde, Santosh Jadhav, Sagar Bankar, Shyam Tete, Raju Dubey, Lalita Dhakane, Sunita Mahajan, Vandana Wagh आणि हेमंत गिलबिले या सर्वांनी या कामगिरीमध्ये भाग घेतलेला आहे आणि यांच्यामुळे हे चौदा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि अट्टल असे घरफोडीचे गुन्हेगार यांनी अटक केलेले आहे. याबद्दल पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग संधू साहेब यांनी या सर्व टीमचं अभिनंदन केलेलं आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.